निवडणुकीचा माहोल सुरू झालाय, पण तुम्हाला माहीत आहे का आपल्या भारतात निवडणूक कधी चालू झाली? एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला आणि आपल्या स्वतंत्र सैनिकांनी ठरवलं की भारत हा लोकशाही देश असला पाहिजे. लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांच्यासाठी लोकांच्या माध्यमातून चालवलेला सरकार. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपला संविधान लागू झाला आणि या संविधानाने आपल्याला मतदानाचा अधिकार दिला. म्हणजे आपला देश चालवण्यासाठी जी लोक काम करतील त्यांना निवडण्याचीही संधी होती. धर्म, जात, लिंग किंवा संपत्ती ह्याचा कसलाही विचार न करता प्रत्येकाला मतदानाचा अधिकार मिळाला पाहिजे असा आपल्या नेत्यांचा निर्णय होता. एकोणीसशे एक्कावन्नला पहिली सार्वत्रिक निवडणूक झाली आणि त्यामध्ये तब्बल सतरा कोटी लोकांनी मतदान केले. त्यावेळी ई व्ही एम मशीन वगैरे असलं काहीच नव्हतं. निवडणुका या बॅलेट पेपरवरती व्हायच्या. असे एकोणीसशे एक्कावन्न साली झालेल्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये पहिला प्रधानमंत्री म्हणून निवडून आले पंडित जवाहरलाल नेहरू आणि तेव्हापासूनच स्वतंत्र भारतामध्ये निवडणुकीची सुरुवात झाली. आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी Shreya Chavanला फॉलो करायला विसरू नका.